पैसू ऐक ना,
बोला.
त्या सागराकडे गेलतो, त्याकडे माझे पैसे होते बरं का, दिलंच नाही. मा फोनच उचलीत नाही तेव्हा, मी आलं की कट हाणतो मला. कालपासून लय असं आग झाल्या गत होतंय मला, पैसे दे ना शंभर एक रुपये फक्त.
कुठून पैसे आणायचे मी?
आता एवढी कामाला जाते तरी
आणि ते तुम्हाला देऊ का प्यायला? म्हणजे घरात आपण उपाशी मारायचं.
काय तू बरं पन्नास एक तरी दे.
अहो कुठून देऊ? तुम्ही पण काम धंदे करा ना, तर मग तुम्हालाच पैसे होतील. आता मी घरातलं बघायचं, इकडचं बघायचं, तिकडचं बघायचं.
मला कामालाच घेत नाही कोणी.
केलं तर कोण नाही घ्यायचं, का नाही घ्यायचं?
डिकी उलसकला का?
अहो नाहीच आहे, कुठून देऊ? बघा तुम्ही घरात कुठं भेटत असेल तुम्हाला.
मी सासऱ्याला सासऱ्याने दिला असता हुंडा फेंडाचा नसतोय, मी याजान लावलं घेतलं असतं पैसे.
नाहीच आहे तर कुठून देऊ? वा, त्याच्यावरच बसा हुंडा बिंडा द्यायचे. तुमच्या मम्मी पप्पाकडून घ्या ना.
हम्म, त्यांनी काढलं मला घराबाहेर.
मग आता काय करायचं?
डिकी डाब्या डुब्यातलं तिकडे कुठे लपिले फिपिलेलं असलं पैसे.
नाही तर कुठून देऊ? आता ते कामवाल्याने पण दिले नाही पैसे.
कोणत्या कामावर दिलं नाही तुला?
आता त्याला टाइम बिम लागतो, त्याच्यामुळे त्यांनी आता नाही दिले.
बघतो ना त्याकडे सोमवार त्याचा.
अहो पण देतील ना ते, अजून त्यांचा टाइम झालाय का? त्यांच्या टाइमवर देतील ते.
मला माहिती बरं कुपन असतं त्या दिवसचं दे ना. दिकीला का त्या दिवशी कुपन ऐकलं होतं तुम्हाला ती दी.
अहो घरात सामान सुमान आणलंय, काहीच नव्हतं घरात, तेल नाही, मीठ नाही, काय खायचं काय होतं? तुम्हाला तर त्याची आहे का काळजी?
मला कस तरी होतंय बरं का, तू दे ना.
अहो कसं राहायचं, बंद करा हे काय असं.
बरं मग तुझी शपथ, आजच्याच दिवस आजच्याच दिवस पे मी परत पेणारच नाही. पण मला ना दे- द्यावाच लागन तुला आता. मला ते
मारा आता मला माझी शपथ घेऊन.
नाही मरत तू, असं कसं मरण तू लय धड दाखट आहे.
नाही नाही, तुमच्या तुमच्या मनासारखं होईल ना मी मिळाल्यावर, आहे का नाही?
मग ही काम राहू दे ना, दे ना ते. चल आपण दोघं बी जाऊ त्या घेऊन येऊ.
अहो असं काय कमाल झाली?
त्याला म्हणायचं मला ना मग आईचं दुखत आहे म्हणायचं, मग मी लगेच घेऊन येऊ आपण. देईन त्यो. मी सुट मी तो टाकू बरा राहतो. मला बघ ना, बघितलं की त्यो देणार नाही. तू मग तू जा, मग तू घेऊन ये.
अहो तुम्हाला काही वाटतं का नाही? घरात पैसे लागत आहेत का नाही? का तुम्हालाच देऊ सगळं प्यायला आणि प्यायनातच घाला, त्याच्यातच पोट भरलं तुमचं, आहे का नाही?
मी तुला काय म्हणलं आता परत सांगतो, तुझी शपथ आजच्याच दिवस घेईन समजून मला.
अहो मारताल बिरताल मला एखाद दिवशी.
नाही मरत तू, हे तुझं मला कळत नाही. दी
सोडायची का नाही तुम्हाला ही दारू बिरू? काय सारखं तेच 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 तेच.
मी म्हणतोय ना सोडतो म्हणून. हे पन्नास रुपयासाठी एवढी हुजत काय घालते? माझ्याकडे किती होतं तेवढं मी सगळं अं, परत आणीन, पण मला दारू सोडणार मी, फक्त मला दे.
अहो अहो त्या पन्नास रुपयासाठी दिवस रात्र मला तिकडे राबवावं लागत आहे का तुम्हाला काही?
काय खोटं बोलते राव, अडीचशे रुपये रोज आणि तू पन्नास रुपयासाठी सांगते.
अहो काय काय आणि त्यासाठी करत नाही का तुम्ही? काय करता?
एवढं लागत खायला, मला खायलाच नको देऊ, मी म्हटलं चाकणा खाईन, पण मला आजचे दिवस दे.
तुम्ही काय सुधरायचे नाही बाबा.
काय येताना आणतो ना फुटाने तेल आणि फिलन, मला अडीचशे रुपये दे, मग मी जातो.
अहो काही लाज बीज धरा, सोडा ते.
मग मी ते आत्ता बी आणतो आणि मला बी उल सगळं एवढी शेती काय लागते, एक गलासाला काय लागणार आहे
कमाल करताय तुम्ही, दारूसाठी पैसे मागताय काय? एखादं म्हणताय नाही आजपासून सोडणार मी, अजिबात पिणार नाही असं म्हणा काहीतरी.
म्हणतो ना मग परत सांगतो तुझी शपथ. दिकी दिकी दिकी, चल चल ना दिना.
अहो लास्ट आता परत प्यायची नाही.
हा हा नाही पेणार,
माझ्या डोक्यावर हात ठेवा की परत कधी पिणार नाही म्हणा.
डोक्याच काय हो, तुझी शपथ नाही पेणार, माझी बी शपथ नाही पेणार मी.
धरा देते, परत म्हणायचं नाही कधी काय.
हा हा कसली गुणाची बायको आहे रे माई. दी सापडले का?
धरा, परत सांगितलं नाही म्हणतात काय. लास्ट दिवस आता हे, परत प्यायची नाही,
कसली गुणाची बायको आहे रे माझी, म्हणून तर माझी सोडली.
सोडायची. तुमच्यावर काय भरोसा नाही मला, आम्ही आता सांगते परत नाही.
आईला आता चाललोय तर ठेव ना भरोसा. आजचेच दिवस, आजचेच दिवस पेणार मी, परत नाही.
घरी या
याच्यातून काय आणायचं? किराणा फिराणा, तेल तूप काय आणायचं का? फुटाणे फिटाणे
आणा. तुम्हाला काय वाटतं आता कधी आणले तुम्ही?
आणणार मी. याच्या तुला काय सोपे वाटले काही? तुला वड बघतो आता.
आणि घरीच या, कुठं बाहेर दुसरीकडे नका पेत बसू.
घर सोडून दुसरीकडे काय पुण्या फिण्याला निघून जाईन का काय मी?
या
घरीच येणार. एवढी बायको सुंदर असताना मी काय कुठं जाईन? आलोच, बाय बाय.
जा. वैताग दिला या माणसानी. कधी सुधरत सुधर बाबा, हे असले माणसं कधी सुधरत नसते आणि काहीच नसते. उगा म्हणायला काय बाई, ह्या गॅस घ्यावा तर पैसे माणूस तर एक ठेवा ना आपल्या घरात. सगळं करा, काम करा, बाहेरचे निघायचं करा, सगळंच करा. काय धुराला पण आज लयच हे झालं.
वैशव काय घालून केलंय ती?
आले का तू? खायचं आता जे असेल ते
तू तसलं कसलं बोलती? काय खायचं जे असन ते म्हणजे सांगायला काय होतं गोडीत तुला? विचारलंच ना फक्त मी तुला.
खा. बटाट्याची भाजी.
जा हातरून टाक, खाल्लंय मी.
आता हे करता करता तिकडे जाऊ का? तुम्ही नाही टाकू शकत का तेवढं? टाका.
तू टाकायची नाही? टाकायची नाही?
अहो टाका की एवढं सगळं काम मीच करायचं का?
काय होतं काल मग? बायको नाही माझी तू, मी कोणाला सांगायचं?
तेवढंच राहिलं आता.
उठ उठ पटक्यानी.
अहो टाका ना, हे काम करता करता तिकडे जाऊ का आता? मी मी नाही टाकीत.
काय फाशी येते वय तुला टाकायला? थोबाड हाणल्यावर कळन का काय
हाय का? पैसे देऊन पस्तावा आला का मला आता?
रुबाब करते काय मग माया? पैसे दिले मग उपकार करते माया?
दारू पिल्यावर तर लय जोर येतो तुम्हाला तर.
तुला जोर का असतो बघायचं का? बघायचं का?
आता मी तसं म्हटलं का?
मग कसं म्हणते?
होय हो, तुम्हाला कधी बस आतून टाकायची गरज पडली?
तुला नेमकं काय म्हणायचंय?
आधी एरवी तर असं कुठं पण झोपायचे, आता काय गरज पडली तुम्हाला?
तुला ती बरं दिसतं का? हा, मी कुठं पडलेलं तुला बरं दिसतं का?
अहो पण तुम्हाला गरज नाही पडत.
बरं मी कुठं पडन तुम्हाला जवळ घेणार आहे का?
बाई ग, आज लय गुन्हा आलाय.
चल चल, हातरून टाक, हातरून टाक, थोबाड आणि इथंच मग टाकते कसं?
आता मारणार का तुम्ही मला? पैसे मीच द्यायचे, दारू तुम्ही पिऊन यायचे, मला मारायचं का?
यायला दहा वेळा रुपये भांडते. चल उठते कशी, उठते कशी?
अहो अहो काय तुम्हाला जोर आला का दारू पिऊन आलं तर?
मग तू मग मग म्हणते काय टाक म्हणतोय तुला मी.
टाकते जा, टाकते म्हटल्यावर मारच ना मला परत.
टाक टाक, बघू नको तोंडाकडे माझ्या. टाक.
पिऊन आलो इथं जोर नाही दाखवायचा.
लात घाली ना आता बोलली तर जास्त थोबाड आणलं तर.
मी जाईन तुम्हाला सोडून आता, लय बोलले तर खरंच जाईल मग मी.
जा जा, तुला कुठं इथं कशी करायचं तिकडे जा. हा जा, मला माहिती कुठं फिरून इथेच येणार आहे. जा, ऐका तू जा पटकुनी. हो ना पुढं माय
शिव्या द्यायचे काम नाही देते.
यायची सगळे लावलं तू हे. हो का रात बघा ती काय तोंडाकडे ते ह्या आईला तू हे.